प्रेक्षक नमस्कार. लोकसभा निवडणुकीचं वारं सध्या जोरात चालू आहे. नगरमध्ये नक्की काय होणार याची उत्सुकता सध्या साऱ्यांनाच लागून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांचं होम ग्राउंड समजल्या जाणाऱ्या पारनेरमध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून भूमिका बजावणाऱ्या शिवसेना उबाठा गटाची भूमिका नक्की काय असणार हे समोर येत नव्हतं. पारनेरचे माजी आमदार व विधानसभेचे माजी उपाध्यक्ष विजयराव औटी यांनी या मतदारसंघावर सलग तीन वेळा आपलं प्रभुत्व सिद्ध केलं आहे. निलेश लंके यांच्याकडून पराभव पत्करावा लागल्यानंतर ते काहीसे शांत दिसले. मध्यंतरी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना न्याय मिळेल असा आशावाद विजय औटी यांना होता. मात्र त्या अडीच वर्षात विजय औटी यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना लंके यांच्याकडून प्रचंड त्रास झाला. औटी यांची त्या अडीच वर्षात कुणीच दखल घेतली नाही. आता लोकसभा निवडणूक सुरू असताना विजय औटी नक्की काय भूमिका घेणार असा प्रश्न चर्चेत होता. आजारपणातून विजय औटी हे नुकतेच बाहेर पडलेत. सध्या ते आपल्याशी जोडले गेले आहेत. साहेब नमस्कार. आजारपणातून आपण नुकतेच बाहेर पडला आहात. आपली तब्येत उत्तम राहावी अशा आमच्याकडून शुभेच्छा आहेत. साहेब, लोकसभा निवडणूक चालू आहे, आपली भूमिका काय आहे हे जाणून घेण्याची सर्वांची इच्छा आहे, काय सांगाल?
साधारणपणे उमेदवाऱ्या जाहीर होऊन जवळपास तीन आठवड्यांचा कालावधी लोटला आहे आणि गेले तीन आठवडे मी ही पूर्ण निवडणूक ऑब्झर्व केली, निरीक्षण केलं या पूर्ण निवडणुकीचं. किंवा देशाच्या लोकसभेत जाणारा खासदार, देशाच्या संरक्षणाचा प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. जे काही केंद्रामध्ये सरकार येईल त्या सरकारसमोर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पहिले देशाची सुरक्षितता. तर देश सुरक्षित राहिला तर बाकीच्या गोष्टी आहेत, त्याच्यावर चर्चा झाल्याचं माझ्या ऐकण्यात आलेलं नाही. त्यानंतर देशाचं परराष्ट्र धोरण, आता तुम्हाला माहीत आहे की रशिया युक्रेनची लढाई सुरू होऊन दीड वर्ष झाले, त्याचबरोबर इस्रायल आणि हमासचं युद्ध चालू आहे आणि या इस्रायल आणि हमासच्या युद्धाचा भारताला धोका पोहोचू शकतो अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरही कुठल्याही प्रकारचं मतप्रदर्शन मला दिसत नाही. मला थोडासा एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडायचा आहे की दोन्हीही उमेदवार जे उभे आहेत हे दोन्हीही उमेदवार महायुतीचेच आहेत. त्याचं कारण असं, एक तर महायुतीत होतेच पाच वर्ष खासदार, दुसरे ग्रस्त आठ दहा महिन्यापूर्वी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली तेव्हा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये न राहता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर एक महिनाभरामध्ये त्यांनी पलटी मारली. आता महिन्याभरामध्ये पलटी मारणारा उमेदवार जो महायुतीमध्येच गेला होता ना, कुठे गेला होता? अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतच गेली ना. मग महायुतीतनं पलटी मारायची लगेच एक आठ महिन्याच्या आलाव कालावधीनंतर, आणि आता म्हणायचं मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, हे अनाकलनीय आहे सगळं.
राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि आपण सत्तेतच होतात.
उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि हसन मुश्रीफ नावाचे पालकमंत्री इथं होते. एकही बैठकीला अडीच वर्षामध्ये शिवसेना नावाचा पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, तालुका पातळीवरच्या एकाही कुठल्याही शासकीय बैठकीला माझ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं गेलं नाही. जिल्ह्यात काय झालं मला काय त्याच्याशी फारसं देणं घेणं नाही, पण आम्ही एकच नाव रामदास भोसलेंचं दिलेलं होतं, तेही राष्ट्रीय वीज सल्लागार समितीवर. जे विजेचा प्रश्न थोडा आपल्याकडे गंभीर असतो म्हणून विजेच्या समितीवर जिल्ह्याच्या घ्या, ते सुद्धा त्यांनी त्यावेळेला केलं नाही. दुसऱ्या बाजूनं शिवसैनिकांना अतोनात त्रास झाला ही भावना अनेक शिवसैनिकांनी माझ्याकडे कालच्या मीटिंगमध्ये बोलून दाखवली.
पारनेरमध्ये मध्यंतरी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकांबद्दल आणि त्यातील राजकीय भूमिकांबद्दल काय सांगाल?
मधल्या काळामध्ये ज्या ग्रामपंचायतींच्या आणि सेवा सोसायट्यांच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक जवळपास सगळ्याच गावांमध्ये स्वतः फोन करून हस्तक्षेप जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न हा झाला. तो सभ्यतेनं झाला असता तर मी समजू शकत होतो. आणि ओव्हरऑल आत्ताची जी काही एकूणच थोडंसं वातावरण मला काल परवा पण ज्या काही Batamya आल्या, कोणाच्या हॉटेलमध्ये पैसे सापडले किंवा वेगळ्या पद्धतीचं एक टर्न देण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे, हे काही फार लोकशाहीच्या हिताचं नाही आणि लोकसभेमध्ये जाऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराच्या तर नाहीच नाही. आणि म्हणून बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, मी सगळ्याच आत्ता बोलणार नाही. काय क्रिया प्रतिक्रिया येतात त्याच्यावर मी बोलेल.
या निवडणुकीत तुमची भूमिका काय असेल? म्हणजेच लोकसभा निवडणुकी सध्या चालू आहे, त्या निवडणुकीबद्दलची तुमची भूमिका काय असणार आहे आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
माझे सहकारी रामदास भोसले, सहकारी रामदास भोसले, ते कुठले बाकीचं काही पदनामाचा संबंध नाही. माझे सहकारी अनिल शेटे, माझे सहकारी प्रियांका खिलारी, साधारणतः आम्ही अशा निर्णयापर्यंत येऊन पोचलोत की येणाऱ्या निवडणुकीत सुजय विखे पाटलांना मदत करावी आणि म्हणून सुजय विखे पाटलांना पाठिंबा देण्याचा निर्णय आम्ही पाच जणांनी एकत्रितपणानं घेतलेला आहे. आणि आम्ही घेतलेल्या या निर्णयाच्या अनुषंगानं तालुक्यातल्या आम जनतेनं विचारपूर्वक, ज्याला लोकसभेच्या कामकाजाचा पाच वर्षांचा अनुभव आहे आणि अधिकची पाच वर्ष जर त्यांना मिळाली तर आणखीन एक अनुभव समृद्ध खासदार या भागाला मिळू शकेल असं आमचं मत आहे. आणि म्हणून मी पंधरा वर्ष आमदार असताना ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी मला प्रेम दिलं, पाच वर्षापूर्वी झालेल्या पराभवानंतरही आजपर्यंत ही माणसं माझ्याशी प्रामाणिक राहिली, त्या सर्वांना माझं आव्हान आहे की सुजय विखे पाटलांचा सक्रिय प्रचार करा. तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर मला कधी फोनवर संपर्क करा.
धन्यवाद साहेब. आत्ताच्या घडीची खूप mothi batmi आहे. विजयराव औटी यांनी सुजय विखे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना देखील त्यांनी तशा प्रकारचा आदेश दिलेला आहे. सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या विजय औटी यांनी पारनेरमधील निलेश लंके यांच्या दहशतीच्या मुद्द्यावर अप्रत्यक्षपणे बोट ठेवलं आहे आणि त्यांच्या समर्थकांना कसा त्रास झाला याचा पाढाच वाचला आहे. याशिवाय लोकसभेमध्ये मतदारसंघातून कोण असावा याबाबत बोलताना त्यांनी थेटपणे सुजय विखे पाटील यांना पसंती देत हॉटेलमध्ये पैसे वाटणारा आणि पोलिसांसह प्रशासनाबद्दल बोलताना त्यांचा बाप काढणारा उमेदवार जनता निवडणार नाही असा विश्वास व्यक्त केला आहे. यासंबंधीचे अपडेट्स आम्ही तुमच्यासोबत देत राहूच. आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.